हॅलो गावकरी, तर आपण आज निघालो तपोवन, मुंबईवरतून तपोवन, जे की आपल्या गावाकडे आहे. तर काय, तर देवाचे दर्शन घेतले आणि देवाकडे काहीतरी थोडं मागितलं आणि तर सो आपण रेडी आहोत, चला. तर बॅग पॅक करता थोडं बाहेर आलो, थोडं वॉक करत थोडं आपण स्टेशनपर्यंत पोहोचलो. तर स्टेशन आपण बघू शकता. तर तिकीट घेतलं, घ्यायचं ना तुम्ही व्हिडिओ होता. तर थोडा एक घंट्याचा प्रवास होता, थोडं बोरही होत होतं, पण काय एक घंट्यानंतर आपण पोहोचलो सी एस स्टेशन. इथे गर्दी खूप होती, बट मस्त होती. तर थोडं आपण वॉक करत बाहेर जायचा विचार केला, बाहेर जायचा विचार केला, थोडा आलो बाहेर. बाहेर बघतो तर मार्केट लागलेलं होतं. तर मार्केटमध्ये थोडं खाया प्यायला घेतलं, खाया प्यायला घेऊन परतलो. परत येताच भाऊ काय बघत होते, तर थोडं खायला सामान घेतलं आणि निघालो ट्रेनकडे. तर ट्रेनकडे निघताच आपण खा एंटर केलं. एंटर करता वेळेस एक मुलगी बघत होती, स्माईल देत होती, पण आपलं लक्ष होतं बापूकडे. तर बापूला हाय बोललो, चला. तर आपला ट्रेनचा टायमिंग बघितल्यानंतर, तर ट्रेनचा टायमिंग बघताच आपण थोडं अंदर गेलो वॉक करत. विचार होता की स्लीपरमध्ये जायची मजा करायची, पण प्रामाणिकपणे आपण आलो जनरलमध्ये. तर जनरलमध्ये येताच थोडी स्माईल दिली आणि चला अंदर तुम्हाला दाखवतो काय आहे ते. तर अंदर थोडं येताच बघतो की गर्दी काही नव्हती, कारण आपल्याकडे तिकीटही सुद्धा होतं. तर भाऊसोबत थोडं डिस्कशन केलं, वरती येणार का खालती. तर थोड्या टायमानंतर आपल्याला सीट मिळाली. तर बघू शकता. तर मित्रांनो, तर आपला प्रवास जो असणार तो सात किंवा आठ घंट्याचा असणार.
A few moments later.
तर आपण भेटूया सकाळी. सकाळी आपण अकोला स्टेशनवरती पोहोचलो. तिथे थोडी झोप येत होती, कारण रात्रभर झोपलो नव्हतो. तर विचार केला ट्रेन चेंज करायची होती, तर ट्रेन चेंज करून आपण भेटलो एका मित्राला, तो खूप गोड होता. तर तिथून ट्रेनवरती पोहोचून आपण स्टेशनवरती पोहोचून एक काका आले न्यायला. तर गावकरी रात्रभर झोपला नव्हता, तर आपण झोप पूर्ण करून भेटूया तपोवनमध्ये, चला. तर आपण आलो तपोवनमध्ये, आपला मित्रासोबत होता. थोडं अंदर एंटर केला, आपण बघू शकता की कसं खूप थोडा लागलेला होता. तर तिथून थोडं एंटर करताच आपण मित्रासोबत फुलबेल घेतलं मंदिरासाठी. तर रस्त्यामध्ये काय होतं, रस्त्यामध्ये आपल्याला भेटतात मित्र, जे की संतोषचे होते. तर आपण एंटर केलं बाजूच्या गेटवरतून, तिथून अंदर आलो, थोडा घंटा दिला, थोडं जवळ दर्शन घेतलं. आणि हा तुम्ही बघू शकता की आपल्या शिवमंदिरातील थोडे ओल्ड टेम्पल्स मूर्ती आहेत. तर हा वरचा भाग आहे, कारण वरतून येताना आपण व्हिडिओ शूट नाही केला. तर आपण खाली जातो आहे, तर इथून खाली जाता वेळेस बघू शकतो संतोष तर निघून गेला, मला पण जायचं होतं, मी धावत थोडा समोर गेलो त्याच्याकडे.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
तर चला दाखवूया थोडं तपोवनमधलं. तर तपोवनमधून खाली एंटर करतात आपण पोहोचलो कुंडदानपाशी. हा कुंडदान असतो है ना थोडा, तर इथं बसलेला होता तो, याला दाखवण्यापेक्षा आपण कुंडदान दाखवू. तर हा कुंडदान आहे, थोडं बघू शकता.
हा असा कुंडदान खूप जुना आहे असं बोलतात आणि जुनाच. तर आपण आलो वरती याच्यासोबत. हा थोडा स्माईल देत होता, तर स्माईल देतात आपण थोडा वातावरणाचा आनंद घेतो प्रामाणिकपणे. तर इथं आलो आपण वरती, थोडा आनंद घेतला वातावरणाचा, कारण पावसाळा होता. आपला ब्लॉग तर कंप्लीट झाला. लास्ट म्हणजे तुमच्यासाठी सरप्राईज. सो.